ऐक तरी, हे बघ, गणाच्या बापाला 3 पोरं असतात. एकाचं नाव असतं मे, दुसरं नाव असतं जून, तर तिसऱ्याचं नाव काय? अरे सांग बघ, परत एकदा ऐक. गणाच्या बापाला 3 पोरं असतात. एकाचं नाव असतं मे, एकाचं नाव, दुसऱ्याचं नाव असतं जून, तर तिसऱ्याचं नाव काय?
जानेवारी.
हा?
मळ्याला या मळेवाली भेटलीच नाय, अगराणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय?
बोला. मला सांग, गणाच्या वडिलांना 3 पोरं असतात. एकाचं नाव असतं मे, दुसऱ्याचं नाव असतं जून, तिसऱ्याचं नाव काय?
एप्रिल.
हा?
एप्रिल.
तुला दिसला ना.
गणाच्या बापाला 3 पोरं असतात. एकाचं नाव असतं मे, दुसऱ्याचं नाव असतं जून, मग तिसऱ्याचं नाव काय? पहिल्याचं नाव मे, दुसऱ्याचं नाव जून, तर तिसऱ्याचं नाव काय?
अर्जुन.
ऐक ना,
काय अंडीचा ब्लॉक नाही आला.
ऐक ना, गणाच्या बापाला 3 पोरं आहेत. एकाचं नाव आहे मे, दुसऱ्याचं नाव आहे जून, तिसऱ्या पोराचं नाव काय? हा?
अहो, अक्षय सुद्धा.
बाई, काय हा प्रकार?